जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. संघ त्याच्या शंभराव्या वर्षात पदार्पण करतोय. संघाचं हे शताब्दी महोत्सव चालू आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या माध्यमांवर, प्रसार माध्यमांवर, समाज माध्यमांवर, वेगवेगळ्या ठिकाणी चर्चांमध्ये संघावर वेगवेगळे आरोप लागत असतात, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर. या आरोपांमधला एक सर्वात मोठा आरोप जो आहे, जो सतत वापरला जातोय आणि कित्येक वर्षापासून हा आरोप आपण ऐकतोय, तो म्हणजे संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय केलंय, स्वातंत्र्य लढ्यासाठी संघाचं योगदान काय. मुळात या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी किंवा खंडन करण्यासाठी मी आलेलो नाहीये. त्या लोकांना मी सांगू इच्छितो की ज्या लोकांचे संघाशी वैचारिक मतभेद आहेत, जे हिंदुत्ववादीच आहेत, पण संघाच्या सगळ्या मतांशी किंवा कुठल्याही मताशी ते सहमत नाहीत, अशी बरीच लोक आहेत. संघाच्या बऱ्याच मतांशी मी सुद्धा सहमत नाही. त्या लोकांना सुद्धा मी एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो आरोप संघावर होतोय हा ॲक्च्युअली संघावर होत नाहीये. आरोप करणारा जो वर्ग आहे त्याच्यासाठी प्रत्येक हिंदुत्ववादी हा संघी आहे. पुरी पीठाच्या शंकराचार्यांपासून ते कुठल्याही मठाच्या संत महंतांपर्यंत, ते कुठल्याही भगवाधारी, मग तो हिंदू महासभेचा असो, सनातनचा असो किंवा कुठल्याही विचारसरणीचा, कुठल्याही संघटनेचा असो, त्याच्यासाठी आदरणीय श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे गुरुजी असोत किंवा त्यांचे धारकरी असोत किंवा समस्त हिंदू आघाडीचे मिलिंदभाऊ एकबोटे असोत किंवा हिंदू राष्ट्र सेनेचे धनंजयभाई देसाई असोत किंवा प्रमोद मुतालिक असोत किंवा प्रवीणजी तोगडिया असोत, हे सगळी लोक या लोकांसाठी संघाचीच लोक आहेत. ते त्यांना बोलताना संघी हा शब्द वापरतात. त्यामुळे मुळात या प्रश्नाचं स्वरूप असं नाही आहे की संघाचं योगदान काय आहे. या प्रश्नाचं स्वरूप असं आहे की जेव्हा देशाचा स्वातंत्र्य लढा सुरू होता तेव्हा हिंदुत्ववादी कुठे होते आणि हिंदुत्ववाद्यांचं योगदान काय आहे. कारण की तुम्ही कितीही झटकलं आणि तुम्ही कितीही फारकती घेण्याचा प्रयत्न केला, कितीही दूर राहण्याचा प्रयत्न केला, पण जर का तुम्ही भगवाधारी असाल, जर का तुम्ही टिळाधारी असाल, जर का तुम्ही हिंदुत्ववादी असाल तर तुमच्यावर संघी म्हणूनच आरोप होणार आहे आणि हा प्रश्न तुम्हालाच विचारला जाणार आहे. वास्तविक पाहता संघ अशा कुठल्याही प्रश्नांची उत्तर देत नाही आणि मी सुद्धा इथे उत्तर देण्यासाठी आलो नाही, जसं की मी पूर्वी बोललोय. मुळात हा प्रश्नच किती थुकरट आहे, फालतू आहे, बालिश आहे, बाष्कळ आहे, हे मी तुम्हाला सांगण्यासाठी इथे आलेलो आहे. उभय पक्षांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की कुठल्याही संघटनेची, कुठल्याही संस्थेची, कुठल्याही पक्षाची स्थापना त्याच्या मूळ उद्देशांना, त्याच्या काही मौलिक तत्वांना घेऊन झालेली असते. जर का स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये किंवा स्वातंत्र्याच्या चळवळीच्या दरम्यान स्थापन झालेल्या प्रत्येक संघटनेच्या किंवा त्यावेळी उदयास आलेल्या प्रत्येक व्यक्तिमत्वाच्या संदर्भात तुम्ही त्याने स्वातंत्र्य लढ्यासाठी काय योगदान दिलेलं आहे हे जर का पॅरामीटर्स लावून त्याला योग्य, अयोग्य किंवा चांगला किंवा वाईट ठरवत असाल तर लक्षात घ्या गडे हो, तुम्हाला पडता भुई थोडी होईल. हा प्रश्न तुम्ही विचारात घ्या.
ती कशी? अरे ज्या आधारावर तुम्ही जे पॅरामीटर संघाला लावताय ते तुम्हाला सगळ्यांना लावावे लागतील ना. संघाची उद्देश काय आहे स्थापनेची? जेही काही असतील की बाबा हिंदू संघटन असेल किंवा सेवा सुरक्षा संस्कार असेल किंवा जेही काही संघाची उद्देश होती तेही आपल्याला त्याच्याशी काही देणे घेणे नाहीये. पण तुम्ही जे पॅरामीटर लावताय की बाबा संघाने धर्मासाठी काय केलंय, सॉरी संघाने राष्ट्रासाठी काय केलंय, स्वातंत्र्य लढ्यासाठी काय केलंय, आणि समजा जर का संघाने स्वातंत्र्य लढ्यासाठी काही केलं नसेल तर संघ विलन आहे, संघ चुकीचा आहे, संघाने त्याच्यात काही योगदान दिलं नाही म्हणून संघ वाईट आहे. आता एक कुठला तरी चमन चिवतिया अकोल्याचा, परवा मी त्याचं एक भाषण ऐकलं, त्याच्यामध्ये तो बोलला की बाबा नसू देत की काही योगदान, पण त्यांनी त्या लोकांवर आरोप करू नये ज्यांनी या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी योगदान दिलंय. पहिली गोष्ट म्हणजे संघ असा कोणताही आरोप करत नाही, संघ काहीच करत नाही, लक्षात घ्या. संघातली काही लोक, संघामध्ये कुठलाही कॉमन मिनिमम प्रोग्राम नाहीये, संघामध्ये कुठल्याही एका विचारावर सगळ्यांचं सन्मत, सगळ्यांचे एकमत होत नाही. वास्तविक पाहता ही माझ्या मते कॉमन मिनिमम प्रोग्राम नसणे आणि एकमत नसणे ही लाजीरवाणी गोष्ट आहे, पण संघाला आणि संघातल्या लोकांना त्याचा अभिमान आहे. जसं की बऱ्याचशा लोकांना या गोष्टीचा अभिमान आहे की आपल्या धर्माला कुठला धर्मग्रंथ नाही, मुळात ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि आपल्या धर्माला धर्मग्रंथ नाही अशी ही ही अफवा आहे, ही थाप आहे. धर्माची पुनर्स्थापना झाल्यानंतर ज्या सिद्धांतावर अद्वैत वेदांताची स्थापना करून चार मठांची बांधणी आदिगुरु शंकराचार्यांनी केलेली आहे आणि तिथून परत हिंदू धर्माचा प्रचार प्रसार झालेला आहे. ते सिद्धांत, त्या सिद्धांतामध्ये आलेली प्रस्थांतरीच आपले मौलिक ग्रंथ आहेत, आपले धार्मिक ग्रंथ आहेत, यामध्ये काही दुमत नाही. पण ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट अभिमानानं सांगणारे ही जी लोक आहेत की बाबा संघाला कुठलीही एक विचारधारा नाही. दहा लोक जर का एका खोलीमध्ये बसवले आणि संघाचे आणि त्यांना विचारलं की अखंड भारताबद्दल तुमचं काय मत आहे, दहा लोकांची दहा मतं असतील. त्यांना जर का विचारलं की गांधींबद्दल तुमचं काय मत आहे तर दहा लोकांची दहा मतं असतील. त्यांना जर का विचारलं की तुमचं काश्मीरबद्दल काय मत आहे तर दहा लोकांची दहा मतं असतील. त्यांना जर का गोरक्षणाबद्दल विचारलं तर दहा लोकांची दहा मतं असतील. काहींच्या मते तो केवळ उपयुक्त पशु आहे, कोणी काय खावं काही खाऊ नये हा ज्याचा प्रश्न आहे. बऱ्याचशा संघाच्या लोकांना याचा राग येईल, पण मी नावासहित सांगू शकतो, संघाची बौद्धिक घेणारी लोक सुद्धा, संघाची बौद्धिक होतात ना, त्यामध्ये सुद्धा कोणी काय खावं कोणी काय खाऊ नये हा धर्माचा प्रश्न असू शकत नाही. या विचारसरणीची लोक तुमची बौद्धिक घेत आहेत. माझ्याकडे पुरावे आहेत, मी Sachin Patil आहे, मी पुराव्याच्या शिवाय बोलत नाही. त्यामुळे गोरक्षणापासून ते कुठल्याही मुद्द्यापर्यंत यांच्यामध्ये सुसूत्रता आणि एकमत आहे का, तर अजिबात नाही. त्याच्यामुळे संघ काही करतोय ही संकल्पनाच मला समजत नाही काय आहे तर, की संघ गांधींवर टीका करतोय, संघाने स्वातंत्र्य लढ्यामध्ये घेत भाग घेतलेल्या लोकांच्या विरोधात बोलू नये, गोडसेंबद्दलही एकमत नाहीये. तर मुळात संघ बोलत नाही तर संघाशी संलग्न काही लोक बोलतात, म्हणून याच्या बुळाखाली आग लागली आहे, याचं दुखतंय. तर त्याचं काय दुखतंय, तो म्हणतोय की बा गांधींवर संघाच्या लोकांनी टीका करू नये.
आता जर का तुला गांधी एवढेच मान्य आहेत, तुला गांधी एवढेच प्रिय आहेत, तर गांधींच्या बद्दल अशा लोकांसोबत चर्चा करायला बसायला पाहिजे आपण. गांधींचं चातुर्वर्णावर काय मत आहे, गांधींचं या देशाच्या जातीव्यवस्थेवर काय मत होतं, गांधींचं गोरक्षणाबद्दल काय मत होतं, अखिल भारतीय गोसेवा संघाची स्थापना गांधींनी का केली, असे जर का चार प्रश्न विचारले ना बाळा, तर तू स्वतःच गांधींना देशद्रोही म्हणून तूच, कारण की तुझ्या लक्षात येईल की अरे बाबा गांधीचे विचार तर संघाचे चार पावलं पुढे आहेत. अस्पृश्यता हा माझ्या धर्माचा भागच नाही. खूप विस्तृत लिखाण आहे गांधींचं, खूप विस्तृत. तुझ्या बापानं वाचलंय का? मला त्या कमेंटमध्ये चार पाच अशी टाळकी असतात, तुम्ही प्रबोधनकार वाचा. तुला वाटते ना वाचता बसलो का इथं? बाळा जर का प्रबोधनकार ठाकरेंवर मी तीन व्हिडिओ तीन व्हिडिओ केलेले आहेत, प्रबोधनकार ठाकरेंबद्दल चार प्रश्न विचारले ना तर तू चड्डी सोडून पळशील. हा प्रबोधनकार ठाकरे बापाला नाही शिकवायचं, इथं पप्पा बसलाय. एक गोष्ट लक्षात घ्यायची. त्यामुळे समग्र गांधी वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की बाबा गांधी तुम्हाला परवडणारा नाहीये, गांधी तुम्हाला पचणारा नाहीये. गांधी चातुर्वर्णाचं समर्थन करतात, गांधी जाती व्यवस्थेचं समर्थन करतात, छाती ठोक सांगतोय मी हे. गांधी गोरक्षणाचं समर्थन करतात. गांधी म्हणतात की हे जे आपली जातीची व्यवस्था आहे, ही बारा बलुतेदार पद्धती जी आहे, हा या देशाचा आर्थिक कणा आहे, हे गांधींचं मत आहे. वस्तू विनियोग पद्धतीवर गांधींचा भर होता, खेड्याकडे चला या गोष्टीवर गांधींचा भर होता. ते खेड्याची जी अर्थव्यवस्था आहे, ती जी पंचायत सिस्टीम जी आहे, म्हणूनच तंटामुक्तीला सुद्धा गांधींचं नाव दिलेलं आहे. गांधींचा ज्या गोष्टींवर भर होता त्या गोष्टी जर का आपण बघितल्या, गांधींचा आयुर्वेदावर भर होता, गांधींचा पारंपरिक गोष्टींवर भर होता, गांधींचा अपरिग्रहावर भर होता. त्याच्यामुळे गांधी तुमच्यासारख्या तथाकथित विज्ञानवादी लोकांना आणि तथाकथित पुरोगामी लोकांना परवडणारा नाहीये. हे आपल्या लोकांचं दुर्दैव आहे की आपण आयुष्यभर गांधीला शिव्या देण्यातच घालवलंय. द्या तुम्हाला गांधींचा अतिरेकी अहिंसावाद किंवा गांधींचं मुस्लिम प्रेम ते तर घातक आहेच, पण गांधी त्यांना सुद्धा परवडणार नाहीये. पण आपल्या पोरांचा अभ्यास कमी असल्यामुळे आपण चार प्रश्न त्यांना विचारू शकत नाही. त्याच पद्धतीने आपण जर का विचार केला तर संघाच्या बद्दल आपण जो हा आरोप करतोय की बाबा हे जे तुम्ही पॅरामीटर्स वापरलेले आहेत, जसं गांधी तुम्ही पॅरामीटर म्हणून वापरलाय की गांधीला शिवाय देणारा वाईट, उद्या तुम्हीच द्याल जर काही पितळ उघडं पडलं तर. त्याच पद्धतीने हे जे तुम्ही पॅरामीटर वापरलेलं आहे की स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग न घेणारा व्यक्ती वाईट, हे जर का तुमचं पॅरामीटर असेल, म्हणून जर का संघ वाईट असेल तर तुमच्याकडे महापुरुषच उरणार नाही. शाहू फुले आंबेडकर हे जे नावाची तुम्ही त्रिसूत्रीची हे जी माळ तुम्ही जपत असता, शाहू फुले आंबेडकरांचं इंग्रजांच्या विरोधामध्ये काय योगदान आहे हा जर का प्रश्न आपण विचारला तर अत्यंत सलोख्याचे संबंध आहे त्यांचे इंग्रजांसोबत, इतिहास साक्षी आहे. जर का आंबेडकरांचं लिहिलेलं पुस्तक आपण बघितलं, What Congress and Gandhi Done to Untouchables या नावाचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आंबेडकरांनी तर इंग्रजांनी भारतात राहावे याची याचं समर्थन केलेलं आहे. पण आपलं वाचन आहे का तितका हा मोठा प्रश्न आहे. सायमन कमिशन, ज्या सायमन कमिशनमध्ये गोविंद पंत कायमचे अपंग झाले, लाला लजपतराय मारला गेले, हिंदुस्तान रिपब्लिकन सोशलिस्ट असोसिएशन या संघटनेसोबत काय झालं, भगतसिंगला फाशी झाली, सँडर्स स्कॉट जे काही हत्याकांड त्याच्यानंतर झालं, जे जेही आपल्या सगळ्यांना इतिहास माहिती आहे. आपण नेहमी विचारतो ना की बाबा गांधींनी याला का वाचवलं नाही, भगतसिंग यांना का वाचवलं नाही, हा प्रश्न आपला कॉमन असतो ना, आपण नेहमी विचारतो ना. But that time Ambedkar was the practising lawyer, then why he did not? आपण हा प्रश्न कधी विचारतो का? नाही, कारण की सायमन कमिशनच्या बाजूला भरभक्कमपणे उभं राहिलेल्या नेत्यांमध्ये पेरियार आणि आंबेडकर सुद्धा होते. त्यामुळे तेव्हाचे भास्कर जाधव आणि छोटूराम सारखे नेते सुद्धा होते. जर का हे पॅरामीटर असेल ना देशभक्तीचं, की बाबा स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान होतं, तर आज ज्या महापुरुषांच्या नावानं तुमची पोटं भरतायत, तुमच्या पोटाची खडगी भरतायत, हे प्रबोधनकार वाचा वाचा म्हणणारे प्रबोधनकारांनी सुद्धा काय इंग्रजांच्या विरोधामध्ये काय लिहिलंय हो आतापर्यंत, हा कधी आपण प्रश्न विचारलाय का? ज्या लोकांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये लिखाणही केलेलं नाहीये, ज्यांनी इंग्रजांवर कुठले आरोपही केलेले नाहीयेत, जे इंग्रजांच्या काळामध्ये सत्तेमध्ये होते, जे इंग्रजांच्या काळामध्ये पद भोगत होते, त्या लोकांबद्दल आपण काय बोलतो? नाही, मग त्यांची मतं वेगळी होती, त्यांचा लढा वेगळा होता, त्यांची उद्देश वेगळी होती, त्यांची उद्दिष्ट वेगळी होती, मान्य आहे ना. ज्या पद्धतीने आज वेगवेगळ्या उद्देशांसाठी उद्दिष्टांसाठी लोक लढतायत, प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो, प्रत्येकाचं काम करण्याची पद्धत वेगळी असते, आम्हाला ती मान्य आहे ना. त्याच पद्धतीने संघाचे उद्देश वेगळी आहेत. संघाने कुठेही त्याच्यामध्ये स्वातंत्र्य मिळवणे हा त्याचा उद्देश नव्हता, त्याच्यामध्ये कुठेही गाईडलाईनमध्ये त्यांनी तसं लिहिलेलं नाहीये. या संस्कृतीचं रक्षण हे त्यांचं उद्देश होतं. हिंदू संस्कृतीच्या रक्षणासाठी सेवा सुरक्षा संस्कार जेही त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत त्याच्यासाठी त्यांनी संघाची निर्मिती केली. त्याच्यामुळे संघाने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला का हा प्रश्नच कुठे निर्माण होतो. ज्या पद्धतीने आंबेडकरांचा उद्देश वेगळा आहे, ज्या पद्धतीने गांधींचा उद्देश वेगळा आहे, ज्या पद्धतीने पटेलांचा उद्देश वेगळा आहे, ज्या पद्धतीने जिनाचा जिना तर स्वातंत्र्य लढ्यामध्ये होता, पण त्याच्यासारख्या क्रूर व्यक्तीला, क्रूर कर्म्याला, ज्याने कृती दिनामध्ये जितक्या लाखो लोकांच्या कत्तली केल्यात, त्या व्यक्तीला आपण स्वातंत्र्य लढ्याचा हिरो नाही म्हणू शकत ना, त्याला नायक नाही म्हणू शकत ना. पॅरामीटर बदला, थोड्या बुद्ध्या फ्रेश करा, थोडी अक्कल वाढवा, थोडं वाचन वाढवा. चार गोष्टी वाचल्यानंतर आपल्याला पाचवी गोष्ट समजायला सोपी जाईल. पण मुळात काय होते, झाडभर वाचून तुम्ही जे बापाला शिकवायला तत्वज्ञान येता नाही, ते समस्या ती आहे. व्हॉट्सअपवरचं काहीतरी वाचायचं आणि ते फॉरवर्ड करायचं आणि प्रश्न विचारायचा की स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघाचं योगदान काय आहे. पहिली गोष्ट म्हणजे ज्या लोकांचं नाव घेऊन व्यासपीठावर चढलेलं आहे त्या लोकांना जर काही पॅरामीटर लावले तर टिळकांनी या देशामध्ये ज्या पद्धतीने असंतोषाचं वातावरण निर्माण केलं सामाजिक सामान्य लोकांमध्ये, ज्या पद्धतीने ते गरजले, ज्या पद्धतीने त्यांनी बांधणी केलेली आहे. टिळक कुठल्या विचारसरणीचे होते? कर्मसन्यास मानणारे टिळक हे धर्मवादी होते, यांचे धार्मिक लोकांसोबतचे सलोख्याचे संबंध होते, यांचं धार्मिक मतं काय होती, काय कर्मठता होती, या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण त्या टिळकांना सगळ्यांनीच बाजूला केलंय. हे काँग्रेसचे होते टिळक, पण हे काँग्रेसला पण नको आहेत आणि हे संघाला पण नको आहेत. मुळातच आपली बौद्धिक क्षमता, आपलं वाचन एवढं कमी झालेलं आहे की मला परवा एक व्यक्तीचं मी हे ऐकलं, आर्ग्युमेंट ऐकली की बाबा सावरकर यांनी गांधीची हत्या केली आणि त्याच लोकांनी संघाची स्थापना केली आणि तीच लोक आज, अरे सावरकर आणि संघाचा काय संबंध रे बाबा? गोळवलकर गुरुजी आणि सावरकरांच्या बद्दलचं तुम्हाला काही मतभेद, त्यांची त्यांची काही माहिती आहे का? मुळातच काय होतंय माहित आहे का की ज्यांचं काडीचंही वाचन नाहीये, ज्यांना काहीच माहिती नाहीये, ते टिळकांवर बोलतात, ते सावरकरांवर बोलतात. जर का तुम्ही स्वातंत्र्य लढ्याचे योगदान आणि काँग्रेसच्या लोकांना जर का महान म्हणतात, मग तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये टिळकांचा फोटो असायला पाहिजे. जो वैचारिक गोंधळ तुमचा झालेला आहे ना बाळांनो, हा केवळ वाचनाचा अभाव आणि आंधळा विश्वास, जो बोलतोय त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवणे, कोणालाही स्वतःचा बाप मानणे, कोणालाही मालक मानणे, कोणालाही मसिया मागणे, कोणाचंही शेपूट पकडून चालणे, स्वतःच्या खांद्यावर स्वतःचं डोकं नसणे आणि केवळ रडगाणं गाणे की बाबा माझ्या अन्याय झालाय, अत्याचार झालाय, मी किती मागास आहे आणि मी किती दबलेला आहे आणि पिचलेला आहे. या देशामध्ये जर का प्रत्येकच जण जर का स्वतःला मागास दाखवण्यासाठी हातपाय घासत असेल तर या देशाची काय प्रगती होणार आहे? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. बुद्धिवादी बना, वाचन करा, वाचन वाढवा आणि असे तेव्हा वाचन वाढवल्यानंतर तुम्हाला असे बालिश प्रश्न कधी पडणारच नाहीत. मतभेद असतात, मनभेद असतात, आरोप असतात, प्रत्यारोप असतात, खंडन असतात, पण असे बालिश प्रश्न, असे फालतू प्रश्न, ह्या फालतूगिऱ्या लाज वाटत नाही आपल्याला. काही कोणी विचारताना आम्ही कसल्याही कुठल्याही प्रश्नावर कुठलेही पॅरामीटर्स कोणालाही लावतो आणि ते पॅरामीटर जेव्हा आम्हाला लावायला गेले तर तर मग आम्हाला पळता भुई थोडी होईल, आम्हाला जंगलात पळून जावं लागेल. हा विचार न करता जिनके घर काच के होते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर नहीं फेंका करते. रादर आपण मॉडर्न करू ही, जिनके घर काच के होते वो बेसमेंट में कपडे बदलते हैं, नाही तर सगळ्यांना तुमचं नागडं पण दिसेल. ते नागडं पण दाखवू नका, अकलीचा वापर करा. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.